त्यांच्या मुखपत्रात ऑब्झर्वरमध्ये, विवेकमध्ये त्यांनी अजित पवार यांच्याशी जो अलायन्स केलेला आहे त्याने भारतीय जनता पक्षाचं नुकसान झालेलं आहे असं त्यांनी मत मांडलंय. आज भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात पंचवीस नेत्यांच्यावर मागच्या काही काळात आरोप केले, त्यातल्या तेवीस नेत्यांवरचे आरोप आजही शिल्लक आहेत, पण चौकशा पुढे त्यांच्या चालू नाही. आज भ्रष्टाचारी आरोप त्यांनीच करायचे, त्या लोकांना पुन्हा आपल्या पक्षात घ्यायचे आणि किंवा मित्र पक्षात घ्यायचं आणि त्यांच्याशी अलायन्स स्थापन करायचे, ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या जनतेला रुचलेली नाहीये. त्यामुळे आता अजित पवारांना कितीही तुम्ही लांब ढकललं तरी महाराष्ट्रात शरद पवार साहेब आणि बाळासाहेब ठाकरे यांचे दोन पक्ष मराठी माणसाने उभे केलेले तुम्ही मोडले, तुम्ही फोडले, हे पाप भारतीय जनता पक्षाच्या डोक्यावरून कधी जाणार नाही.